नमस्कार विद्यार्थी मित्र, मी श्री कोकतरे सर आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सस्नेह स्वागत करतो. मित्र, एक नवीन अपडेट जे आहे ती या ठिकाणी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता सातवी स्कॉलरशिप आणि इयत्ता चौथी स्कॉलरशिपसाठी नियोजन जे आहे ते केलेलं आहे. आता या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता सातवी आणि चौथीची स्कॉलरशिप सुरू झालेली आहे आणि पुढील शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी स्कॉलरशिप त्या ठिकाणी काय होणार आहे, बंद होणार आहे. मग यामध्ये इयत्ता सातवी स्कॉलरशिपसाठी जे काही सिलेबस आहे तो सिलेबस नेमका कोणता आहे आणि त्याच्या गुणांची डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने केलेलं आहे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करून सांगणार आहे. मित्रो, या ठिकाणी लक्षात घ्या, पेपर वन आणि पेपर टू लक्षात घ्या, पेपर वन आणि पेपर टू असे दोन पेपर जे आहेत हे दोन पेपर त्या ठिकाणी आपल्याला सोडवायला दिलेले आहेत. आता यामध्ये पेपर फर्स्ट जो आहे त्या पेपर फर्स्ट मध्ये मराठी जो आहे या मराठी या विषयामध्ये टोटल क्वेश्चन जे आहे ते पंचवीस क्वेश्चन्स आहेत. ओके, म्हणजे प्रश्नांची संख्या ही पंचवीस आहे आणि तुम्हाला याला गुण जो आहे गुण दिलेले आहेत पन्नास गुण. किती गुण दिलेले आहेत? पन्नास गुण या ठिकाणी आपल्याला दिले गेलेले आहेत. त्याचबरोबर याच पेपरमध्ये दुसरा जो काही सब्जेक्ट आहे हा दुसरा सब्जेक्ट बाळांनो या ठिकाणी आहे गणित, आणि या गणित या विषयामध्ये टोटल पन्नास प्रश्न आहेत आणि टोटल गुण आहेत किती, शंभर. ओके, यामध्ये दीडशे गुणांचा आपला हा पहिला पेपर होणार. किती, एकशे पन्नास गुणांचा आपला हा पहिला पेपर त्या ठिकाणी होणार. त्यानंतर पेपर सेकंड जो आहे, पेपर सेकंड मध्ये फर्स्ट सब्जेक्ट आहे इंग्लिश. फर्स्ट सब्जेक्ट काय आहे, इंग्लिश हा सब्जेक्ट आहे. याला सुद्धा मराठी सारखाच पंचवीस गुणांचं वेटेज दिलं गेलेलं आहे आणि याला सुद्धा गुण जे आहे सॉरी पंचवीस प्रश्नांचं वेटेज दिलेलं आहे आणि यामध्ये टोटल जे आहेत हे पन्नास गुण जे आहेत ते पन्नास गुण त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. त्याचबरोबर सेकंड सब्जेक्ट महत्वाचा असणारा तो म्हणजे बुद्धिमत्ता. ओके, बुद्धिमत्ता हा जो काही सब्जेक्ट आहे या सब्जेक्टला टोटल जे काही मार्क्स आहेत ते टोटल मार्क्स आहेत म्हणजे प्रश्नाची संख्या आहे पन्नास आणि या ठिकाणी गुण जे आहेत ते गुण दिलेले आहेत शंभर गुण, म्हणजे या ठिकाणी किती झाले एकशे पन्नास गुण आणि इथे एकशे पन्नास गुण, टोटल आपल्याला तीनशे गुणांचा पेपर जो आहे तो तीनशे गुणांचे पेपर आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. मग ह्या तीनशे गुणांमध्ये सर्वात महत्वाचं वेटेज कुठल्या सब्जेक्टला जर दिले गेलेलं असेल तर ते आहे गणित आणि बुद्धिमत्ता. मग गणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोन विषयावरती एक लाईव्ह कोर्स जो आहे तो लाईव्ह कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. आपलं जे काही ऍप आहे प्ले स्टोअर वरती जाऊन आपण काय करू शकता, हे जे काही ऍप आहे हे ऍप त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. लक्षात घ्या, ऍपचं नाव या ठिकाणी आहे Pragya maths T R S C K sir. लक्षात घ्या, Pragya maths T R S C K sir हे जे ऍप आहे हे ऍप तुम्ही डाउनलोड करा आणि यामध्ये असलेली जी बॅच आहे ती म्हणजे scholarship exam, okay, scholarship exam standard seven ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि यामध्ये मंथली फी जी आहे ती मंथली फी आपली आहे फक्त दोनशे साठ रुपये. ओके, गणित बुद्धिमत्तेचे क्लास जे आहे ते या ठिकाणी आपल्याला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर यामध्ये लक्षात घ्या, जे काही कंटेंट हा जो काही ऑप्शन आहे या कंटेंट ऑप्शन मध्ये सिलेबस अपलोड केलेला आहे, मराठीचे लेक्चर सुद्धा आहे, व्हिडिओज फाईल्स अपलोड केलेले आहे, बुद्धिमत्ता त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. तसंच टेस्ट सेक्शन हा महत्वाचा टेस्ट सेक्शन आपण इथं ठेवलेला आहे. म्हणजे जवळजवळ या टेस्ट सेक्शनच्या बाबतीत जर आपण विचार केला तर गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता मिळून आपण जवळजवळ सहाशे क्वेश्चन जे आहेत ते सहाशे प्लस क्वेश्चन्स घेणार आहोत. म्हणजे टोटल वीस टेस्ट जे आहेत त्या वीस टेस्ट आपण इथं अपलोड करणार आहे. याची पीडीएफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल, ती पीडीएफ ची प्रिंट काढायची, प्रिंट काढून ते आपण योग्य वेळेमध्ये सोडवायचं आणि अशा पद्धतीचा एक क्वालिटी क्वेश्चन जे आहे ते क्वालिटी क्वेश्चन्स आपण यामध्ये दिलेले आहेत. वीस टेस्ट, एका टेस्टमध्ये फॉर एक्झाम्पल तीस प्रश्न आहेत, असे जवळजवळ सहाशे प्रश्न तुम्हाला फक्त आणि फक्त त्या टेस्टमध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर टेस्ट सेक्शन फक्त तुम्हाला हवा असेल तो सुद्धा त्या ठिकाणी मिळेल. ओके, त्यासाठी संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट त्र्याहत्तर बहात्तर नऊ या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला टेस्ट सिरीज जी आहे ते टेस्ट सिरीज सुद्धा मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला जर लाईव्ह क्लास बघायचा असेल तर लाईव्ह क्लाससाठी हे ऍप जे आहे ते हे ऍप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि त्यासाठी scholarship exam स्टँडर्ड सेवन्थ हा कोर्स निवडावा लागेल. आणि यामध्ये महत्वाचं म्हणजे या ठिकाणी असणारे जे लेक्चर्स आहेत ते लेक्चर्स कसे बघायचे, तर लाईव्ह क्लासेस हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनमध्ये इथं या ऑप्शनमध्ये या ठिकाणी आपल्याला हे सगळे लाईव्ह लेक्चर जे आहे ते रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पाहायला मिळते. ओके, क्लासची वेळ जी आहे ती आहे सायंकाळी, क्लासची वेळ जी आहे ती आहे सायंकाळी आठ ते नऊ. लक्षात घ्या, सायंकाळी आठ ते नऊ म्हणजे तुम्ही शाळेतून घरी आला की तुम्हाला सायंकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये हा जो क्लास आहे हा क्लास त्या ठिकाणी अटेंड करता येईल. आणि याचे जे काही टेस्ट आहेत याच्या टेस्ट प्रत्येक शनिवारी प्रत्येक शनिवारी ज्या टेस्ट आहेत त्या प्रत्येक शनिवारीची टेस्ट तुम्हाला मिळेल, याचं एक्सप्लेनेशन त्या ठिकाणी मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे महत्वाचे क्वेश्चनची उजळणी जी आहे ती महत्वाच्या क्वेश्चनची सुद्धा उजळणी होईल. आणि या सहा महिन्यामध्ये लक्षात घ्या, सिक्स्थ मंथ जे काय आहेत या सिक्स्थ मंथ मध्ये तुमचा संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्तेचा जो काही भार आहे तो माझ्याकडे टाका. मी नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला ऐंशी प्लस मार्क्स जे आहेत ते म्हणजे जे काही शंभर गुण आहेत त्या शंभर गुणांमधील ऐंशी प्लस मार्क्स जे आहेत ते ऐंशी प्लस मार्क्स देण्याचा मी नक्की त्या ठिकाणी प्रयत्न करेन. एकदा विश्वास दाखवा. आणि या पद्धतीचे हे जे काही टेस्ट, हे जे काही ॲप आहे याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे, ती लिंक मी तुम्हाला या ठिकाणी बॉक्समध्ये टाकतो, तिथून तुम्ही हे अपलोड करून घ्या. ओके, काही शंका असेल तर आपल्या नंबरवरती जरूर संपर्क करा. आणि कुठल्याही प्रकारच्या या सातवी स्कॉलरशिप संदर्भामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्कीच कॉल करून तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद, thank you.